नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पोलीस भरती बाबत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पोलीस भरतीच्या एकूण जागा किती आहेत, यामध्ये पोलीस भरतीसाठी अर्ज किती आलेले आहेत, 15 एप्रिलपर्यंत ही लास्ट मुदत होती, तर या मुदतपर्यंत एकूण किती अर्ज आलेले आहेत आणि याच्यानंतर लेखी परीक्षा कधी होणार, मैदानी चाचणी कधी होणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. तर सर्व मुद्दे तुमच्या या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही आरोग्य सेवक या पदाची तयारी करत असाल तर आरोग्य सेवकच्या 600+ वन लाईनर क्वेश्चनची PDF आपल्याकडे अवेलेबल, ही PDF तुम्ही परचेस करू शकता, अतिशय कमी माफक दरामध्ये आहे. तसंच जर तुम्ही आरोग्य सेवक 40% 50% या पदाची तयारी करत असाल आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर लावायची जर असेल तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो ही टेस्ट सिरीजसुद्धा लावू शकता. एकूण 10 टेस्ट सिरीज आहेत, एका टेस्ट सिरीजमध्ये 20 क्वेश्चन आहेत, म्हणजे एकूण 200 क्वेश्चनचा तुमचा सराव असणार आहे. यामध्ये न्यू सिलेबसनुसार संपूर्ण क्वेश्चन असणार आहे. तर चला आता पोलीस भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, राज्यामध्ये 17,471 पदासाठी पोलीस भरती राबवली जाणार आहे. यामध्ये अर्ज पहा 2,76,000 एवढे अर्ज प्राप्त झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एका जागेसाठी मित्रांनो 102 विद्यार्थी असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला या ठिकाणी एका जागेसाठी 102 मुलासोबत या ठिकाणी स्पर्धा करावी लागेल. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 101 मुलं वापस जाणार, केवळ एक मुलगा या ठिकाणी लागणार, म्हणजे कॉम्पिटिशन या ठिकाणी किती असणार हे तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जर तुम्ही GKची तयारी करत असाल, गणित बुद्धिमत्तेची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहेत, सर्व प्लेलिस्ट पहा मित्रांनो. आता तुम्हाला 102 विद्यार्थी आहेत, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला कॉम्पिटिशनसुद्धा जास्त असणार आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यास करून आणि चांगलं मित्रांनो मेहनत घेणं गरजेचं असणार आहे, दर्जेदार क्वेश्चन तुम्ही करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यासाठी दररोज सकाळी 8 वाजता एक व्हिडिओ GKचा अपलोड करणार आहोत, जो की मित्रांनो तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा मित्रांनो, सोलापूर राज्यात 17,471 जागेसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत 15 एप्रिल संपली आहे, म्हणजे का परवा दिवशी मुदत संपलेली आहे. राज्यातील तब्बल पहा 17,76,000 उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. आता त्यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार असणार आहेत. आता महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ठळक मुद्दे काय. तर मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता अर्जसुद्धा तुमचे संपले आहेत, मुदत संपलेली आहे. आता एका जागेसाठी 2 उमेदवार असणार, म्हणजे कॉम्पिटिशनसुद्धा जास्त असणार आहे. म्हणजे मग आता तुम्हाला मित्रांनो फक्त एक महिना बाकी उरलेला आहे, एक महिना, कारण की पहा 20 मे नंतर तुमची मैदानी चाचणी होणार आहे. मित्रांनो आज 17 एप्रिल आहे, म्हणजेच मित्रांनो जवळजवळ 20 एप्रिल म्हणजे एकच महिना पकडून घ्या कंप्लीट. मित्रांनो एक महिना म्हणजे जवळपास 30 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. या 30 दिवसामध्ये तुम्हाला लेखीची सुद्धा तयारी करायची, त्याच्यानंतर ग्राउंडची सुद्धा तयारी करायची. म्हणजेच मित्रांनो तुमच्या लेखी परीक्षा या ठिकाणी जूनच्या 15 किंवा 20 तारखेपासून तुमच्या या ठिकाणी लेखी परीक्षा पूर्ण होणार आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, लेखी परीक्षा आणि ग्राउंड या दोन्हीची सुद्धा तयारी तुम्हाला सोबतच करावी लागणार आहे, तर तो मित्रांनो तुम्हाला यश भेटणार आहे.
महाराष्ट्रामध्ये जर इतिहास जर पाहिला तर पोलीस भरतीला मित्रांनो आतापर्यंत सर्वात जास्त अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पर्धा जास्ती असणार आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि या ठिकाणी दर्जेदार PDF वापरा आणि दर्जेदार मित्रांनो क्वेश्चनचा अभ्यास करा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.